आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी.
लागतं, कारण ते लोकशाहीच्या सर्व मूल्यांना फाशी देत आहे आणि विसरायची तर एवढी त्यांना सवय लागली आहे की त्यांना गझनी देखील म्हणावं लागतंय. हे दुःख आहे. या सर्व शब्दानुरूप त्यांनी वागू नये आणि महाराष्ट्राचा जाज्वल्य स्वरूपाचा अभिमान आणि संस्कृती बाळगून पुढच्या वर्षाचा त्यांचं कारकीर्द संपन्न व्हावी ही शुभेच्छा देखील या निमित्तानं आम्ही त्यांना देत आहोत.
महायुती सरकारच्या एक वर्षाच्या कार्यकाळानिमित्त काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्य सरकारवर तीव्र टीका केली. गेल्या वर्षभरात विकासाऐवजी अराजकता, जातीवाद, कायदा सुव्यवस्थेचा ऱ्हास आणि सरकारी जमिनींची विक्रीच दिसल्याचा आरोप त्यांनी केला. सपकाळ म्हणाले की निवडणूक आश्वासनांपैकी एकही पूर्ण झाले नाही. राज्याचा स्वाभिमान दिल्लीकडे गहाण ठेवला गेला असून फडणवीस आता केवळ रबर स्टॅम्प झाले आहेत. राज्याचे खरे मुख्यमंत्री अमित शाह असल्याचा त्यांनी दावा केला. सरकारचा कारभार गलथान असून आका, खोके, कोयता गँगसारखे शब्द राज्याच्या गुन्हेगारीला खतपाणी घालत असल्याचे ते म्हणाले. पुण्यातील प्रकरणावर गृहराज्यमंत्र्यांच्या असंवेदनशील वक्तव्यावर त्यांनी संताप व्यक्त केला आणि डान्स बार प्रकरणाचा उल्लेख करत सरकारची नैतिकता प्रश्नांकित केली. विधानसभेत चर्चेऐवजी रमी खेळली जाते आणि गुंडागर्दी होते असे आरोपही त्यांनी केले. संतोष देशमुख आणि संपदा मुंडे हत्याकांडांचा उल्लेख करत हे सरकार महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात लाचार असल्याचे सपकाळ म्हणाले. वाढत्या जातीय संघर्ष, मानसिक दिवाळखोरी आणि बिघडलेल्या अर्थव्यवस्थेकडे सरकार दुर्लक्ष करत असल्याचाही त्यांनी आरोप केला. फडणवीस यांच्या पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा देताना त्यांनी त्यांची तुलना औरंगजेब आणि नथुराम गोडसेच्या शैलीशी केली व महाराष्ट्राच्या संस्कृतीचा मान राखत वागण्याचा सल्ला दिला.
च्या सरकारला धूम 2 ला एक वर्ष पूर्ण होत आहे आणि गेल्या एक वर्षाचा मागे वळून जर आपण बघितलं तर देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्राला काय दिलं? या एक वर्षात अराजकता, द्वेष, मत्सर, जाती जातीतले भांडणं, कायदा व सुव्यवस्थेची लक्तरं टांगल्या जाणं, सरकारी जमीन विकणं, मुंबई ही उद्योगपतींच्या घशात घालणे, याकरताच हे वर्ष एक दुर्दैवाने लक्षात राहील. यासोबतच माणूस किती खोटा बोलू शकतो याची देखील परिसीमा सरकारच्या पातळीवर यावेळेस ओलांडल्या गेलेली आहे, त्याचं सीमोल्लंघन झालेलं आहे. निवडणुकीत दिलेल्या आश्वासनापैकी एकही आश्वासन त्यांनी पूर्ण केले नाही. आणि एवढंच नाही तर आपल्या महाराष्ट्राचा स्वाभिमान हा दिल्लेश्वरांकडे गहाण हा देवेंद्र फडणवीसांनी ठेवलेला आहे. 2014 ते 19 चे देवेंद्र फडणवीस आपण महाराष्ट्राने बघितले, मात्र आता एकदम वेगळाच एक व्यक्तिमत्व त्या ठिकाणी बसलेलं आढळून येतं, ज्यांना काही महाराष्ट्राच्या विकासासाठी योगदान देण्याची त्यांची तयारी नाही, कुठल्याही प्रकारची सभ्यता, लोकशाहीचे संकेत पाळण्याची त्यांची तयारी नाही. आणि महाराष्ट्राचे खरे मुख्यमंत्री जे आहेत ते केंद्रीय गृहमंत्री अमित शहाजी जे आहेत ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि हे या ठिकाणी केवळ रबर स्टॅम्प म्हणून काम करत आहे असं देखील चित्र आहे.
बातमीला लाईक करा, शेअर करा, आमा चॅनलला सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.